महावितरणच्या कनिष्ठ अभियंता मेघा अशोक शिवगुंडे यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं.
महावितरणच्या कर्तव्यनिष्ठ कनिष्ठ अभियंता मेघा अशोक शिवगुंडे यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पुणे इथं एन डी फाउंडेशनतर्फे आयोजित भव्य समारंभात राज्यभरातील तब्बल एकशे पंचवीस महिलांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सोलापूरच्या मेघा शिवगुंडे यांचा समावेश आहे. मेघा शिवगुंडे या महावितरणच्या सोलापूर गुरुनानक उपविभागीय कार्यालयात कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असून ग्राहकाभिमुख सेवा, थकीत वीज बिल वसुली तसंच अधिकृत माहिती पारदर्शक पद्धतीनं ग्राहकांपर्यंत पोहोचवणं या त्यांच्या कार्याची विशेष दखल घेण्यात आली. सातत्यपूर्ण परिश्रम, प्रामाणिक कार्यशैली आणि सेवाभाव यांच्या जोरावर त्यांनी हा आदर्श पुरस्कार पटकावला. महावितरण क्षेत्राशी त्यांचं नातं घट्ट आहे. मेघा शिवगुंडे यांच्या वडिलांनी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळात तब्बल चाळीस वर्षे उत्कृष्ट सेवा बजावली. त्यांच्या निधनानंतर वडिलांची परंपरा आणि सेवाभाव पुढं नेत मेघा शिवगुंडे यांनी महावितरणमध्ये कर्तव्यदक्ष, कुशल आणि ग्राहकाभिमुख अधिकारी म्हणून स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. त्यांच्या या सन्मानामुळं महावितरण सोलापूर विभागासह सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्यानं अनेकांना प्रेरणा मिळत असल्याचं मत विविध स्तरांमधून व्यक्त केलं जात आहे.